शिवभारत अध्याय १४. कवींद्र म्हणाला, हैबतराजाचा बलाढ्य पुत्र युद्धांत पडला असे ऐकून गर्विष्ठ फत्तेखान शिवाजीवर संतापला. नंतर मुसेखान प्रभृती बलवान यवनांनी परिवेष्टित, मत्ताजी प्रमुख राजांनी रक्षिलेला व हत्तींप्रमाणे मदोन्मत्त असे मांडलिक चोहबाजूस असलेला तो फत्तेखान शिवराजास जिंकण्याच्या इच्छेने त्वरित स्वारीवर निघाला. चालणाऱ्या मस्त हत्तींचा समूह हेच कोणी नक्रत्यांनी गजबजलेला, उड्या मारीत जाणारे चपल आणि उंच घोडे हेच कोणी प्रचंड मासे त्यांनी भरलेला, वाऱ्याने आंदोलन पावणाऱ्या पताकारूपी लाटांनी शोभणारा, जमिनीपासून उडणारे गुहित्रीचे लोट हेच कोणी मेघ त्यांनी व्याप्त, दुंदुमी ध्वनी हीच कोणी दिशारूप किनारा दुमदुमून टाकणारी गर्जना, पांढऱ्या शुभ्र छत्र्या हेच फेनपिंड त्यांच्या समूहाने पांढरा शुभ्र दिसणारा, कठीण ढाली हीच कोणी कासवे, प्रचंड धनुष्य हेच कोणी सर्प त्यांनी चकाकणारा, शस्त्ररूपी वडवालनाने भयंकर असा सेनासमुद्र युद्धासाठी वेगाने बरोबर घेऊन चालला असताना आदिलशहाच्या त्या सेनापतीस पुरंदरगड दिसला. गर्विष्ठ फत्तेखानाने चाल करून जाणाऱ्या त्या बलाढ्य सेनेचा तळ त्या गडापासून थोड्याच अंतरावर दिला. ते शत्रूचे सैन्य समीप आलेले पाहून शहाजीच्या पुत्राने म्हणजे शिवाजीने गडाच्या शिखरावर युद्धाची दुंदुभी वाजवली. वाऱ्याने जसे मानस सरोवर एकदम खळवळून जावे त्याप्रमाणे त्या दुंदुभीच्या ध्वनीने शत्रूकडील सैनिकांच्या मनाचा थरकाप उडाला. मग समान गुणाचे, महागर्विष्ठ, प्रलयाग्नीप्रमाणे प्रखर अशा उत्कृष्ट तलवारी धारण करणारे, युद्धाची खुमखुमी अंगात भरलेले, आयुधांनी सज्ज झालेले, गर्जना करणारे असे मुसेखान प्रभृती पराक्रमी आणि धैर्यवान वीर बरोबर घेऊन मानी फत्तेखान पुरंदरगड लागलीच चढू लागला. मेघांना विदीर्ण करून टाकणारी गर्जना करीत ती प्रचंड सेना त्या गडावर चढत असताना तिच्या पिछाडीस फत्तेखान, आघाडीस मुसेखान, डाव्या बगलेस फलटणचा राजा आणि उजव्या बगलेस घाटगे होता. ज्यांनी कधी जमिनीवर पाऊल टाकले नाही आणि जे नित्य वाहनातूनच जावायाचे, त्यांनासुद्धा त्या समयी तो गड आपल्या पायांनीच चढावा लागला. नंतर चोहोकडून गड चढू लागलेल्या शत्रूंना पाहून शिवाजीच्या सेनाधिपतींनी क्रुद्ध सिंहाप्रमाणे गर्जना केली. तोफांच्या तोंडातून सुटणाऱ्या जळजळीत लोखंडी गोळ्यांचा, बंदुकीच्या गोळ्यांचा, अनेक मोठमोठ्या शिळांचा, दारूच्या शेकडो बाणांचा, गोफणगीतून भिरकावलेल्या पुष्कळ दगडांचा शिवाजीच्या हजारो शूर सैनिकांनी शत्रूवर अतिशय वर्षाव केला. पर्वतापासून निखळलेल्या ज्या प्रचंड शिळा शिवाजीच्या सैनिकांनी खाली ढकलून दिल्या, त्या उंचावरून खाली पडताना होणाऱ्या धडकीमुळे मार्गातील मोठ्या शिळांचा मेघांप्रमाणे गडगडाट होऊन धुरळा उसळून व तत्क्षणीच अग्नीचे खूप ठिणग्या उडून त्यांचे पुष्कळ तुकडे होऊन ते सर्वत्र आकाशात उडून जवळ आलेल्या त्या शत्रुसैन्यावर जाऊन जोराने आपटले. तोफांतून उडणाऱ्या विजेप्रमाणे भयंकर ज्वाळांचे लोळ बनलेल्या अनेक लोखंडी गोळ्यांच्या योगे आदिलशहाच्या सैन्यातील त्या योद्ध्यांचे तुकडे तुकडे होऊन पक्ष्यांप्रमाणे आकाशात उडून पक्ष्यांच्या पंक्तींना तृप्त करू लागले.
म्हणजे भक्ष्यस्थानी पडू लागले. सो सो भयंकर आवाज करीत आकाशातून खाली पडणारे समान लक्षणांनी युक्त असे दारूचे बाण हे विषाग्नीच्या ज्वाळा तोंडातून सोडणारे जणू काही सर्पच आहेत असा भास उत्पन्न करीत गरगर फिरून आदिलशहाची दाणादाण उडू लागले. बंदुकीतून सुटलेली एकच जोराची गोळी पुष्कळ यवनांस भेदून त्यांस भूमीवर पाडू लागली. गडावरील लोकांनी सोडलेल्या शिळ्यांनी वक्षस्थळे चूर्ण झालेले कित्येक जण मूर्छित होऊन अर्ध्या वाटेतच पडले. त्या गडाच्या तटास बिलगलेले कित्येक लोक मोठ्या दगडांनी भग्न होत असता शेंद्राप्रमाणे लाल रक्त ओकू लागले. त्यांच्या दोस्तांकडून उचलून वाहून नेले जाणारे असे ते प्राणरक्षणार्थ परत फिरून वेगाने आपल्या गोटाकडे निघाले. ज्यांची शरीरे बंदुकीच्या गोळ्यांनी विदीर्ण झाली आहेत, कारंजांच्या फवाड्यांप्रमाणे उडणाऱ्या रक्ताच्या शिळकांड्यांनी जे व्याप्त झाले आहेत, ज्यांच्या अंगाचा एकसारखा दाह होत आहे व ज्यांचा स्वर अतिशय खोल गेला आहे, असे कित्येक लोक पाणी पाणी करीतच यमाजी भास्कराचा पाहुणचार घेण्यासाठी गेले. शत्रूने आपल्या सेनेचा पराभव केलेला पाहून मुसेखान आपल्या सजातीय श्रेष्ठ यवनांना म्हणाला. मुसेखान उवाच. मुसेखान म्हणाला, खाली पडणाऱ्या मोठ्या मोठ्या शिळांचे हे पात जणू काही पदोपदी उत्पातच नव्हेत का? चोहकडून पडणारे हे आपल्या सेनापतींना ठार करीत आहेत. अहो, हा या पुरंदरगडाच्या स्वामीचा मोठा उत्कर्षच स्वतः चालून येऊन आमसारख्या शूरांचा पराभव करीत आहे. ज्यांनी आमची तलवार बहादुरी लोकप्रसिद्ध आहे त्यांनी येथून परामुख होणे हे अत्यंत लांछनास्पद आहे. मागे पाऊल टाकू नका, समोर गडावर दृष्टी ठेवा. युद्धामध्ये स्थिर उभा राहणाऱ्या मनुष्यास जय प्रायः सोडित नाही. नंतर असे बोलत असतानाच गर्जना करणाऱ्या मोठ्या मेघांनी युक्त अशा महामेघाप्रमाणे तो मोठ्या मनाच्या मुसेखान परामुख न होणारे अफाट सैन्य आणि स्वसेनायुक्त अशरफशहा, दोन्ही शेख, मचाजी राजा तसाच फलटणचा प्रबळ राजा फत्तेखानाचे सैन्य आणि पुष्कळ मांडलिक यांसह वेगाने पुरंदरगड चढू लागला. पुरंदरचा चढ चढणाऱ्या त्याला क्रोधाने पाहून लगेच कल्याणकारक व अज्ञान झालेले गोध प्रभृती अत्यंत वेगवान यवनांनी शस्त्रे उपसून सर्व बाजूंनी हल्ला केला. मुसेखान प्रभृतींनीही ग्रह जसे महाग्रहांवर हल्ला करतात त्याप्रमाणे त्या शत्रुसैन्यातील योद्ध्यांवर निर्भयपणे चाल करून त्यांच्यावर हल्ला केला. तेव्हा अशरफशहाशी बाहुबलोन्मत्त सदोजी, क्रुद्ध मुसेखानाशी जगताप, मिनादाणे रतन यांच्याशी भैरव, शूर घाटग्याशी अत्यंत चपळ चलाख आयुधांचा वाघ असे लढू लागले. अत्यंत मानी, गदाधारी आणि प्रबळ सेनाने युक्त असा काबूक दुसऱ्या पुष्कळ सैनिकांशी खूप लढला. युद्धावेश चढलेले, जोखडाप्रमाणे लांब हात असलेले, डोक्यावर उत्कृष्ट शिरस्त्राण आणि अंगात कवच घातलेले परस्परांशी विरोध करणारे असे त्या दोन्ही सैन्यातील प्रमुख योद्धे धनुष्य हलवीत आणि तीक्ष्ण बाण जोडीत सांभाळ सांभाळ असे पुन्हा पुन्हा गर्वाने म्हणत पुरंदरगडाची चढणी त्यासमयी अद्भुत प्रकारे लढले. त्यावेळी पुरंदरासाठी परस्परांवर प्रहार करणाऱ्या सैन्यांपैकी एक वरचे लोक खाली उतरू शकले नाहीत आणि दुसरे खालचे लोक वर चढू शकले नाहीत. एकमेकांकडे बघून आणि नेम धरून एकांनी बाणांनी पृथ्वीतल आणि दुसऱ्यांनी आकाश झाकून टाकले. जो बाण एकाची छाती भेदून दुसऱ्याचा भुज छेदी, तोच बाण तिसऱ्याच्या शिरस्त्राण युक्त डोकेही उडवी.
क्रोधाने बेफाम झालेल्या गोदाजीने जोराने चाल करून मुसेखानच्या छातीत तीक्ष्ण भाला खुपसवला. पण त्या शत्रूने आपल्या छातीत खुपसवलेला कवच भेदून जाणारा तो तीक्ष्ण आणि भयंकर भाला त्या यवनाने दोन्ही हातांनी उपटून न काढून क्रोधाने दात ओठ चावून लगेचच त्याचे दोन तुकडे करून टाकले. दाट कावेने रंग माखलेले शिलातल जसे पर्वताला शोभा देते, त्याप्रमाणे रक्तबंबाळ झालेली छाती त्यास शोभू लागली. इतक्या ढाल तलवार धारण करणारा धैर्यवान सदाजी हा योद्धा अशरफ शहाशी लढण्यासाठी वेगाने चालून गेला. दोघांनाही युद्धावेश चढला होता. दोघांचेही नेत्र रक्तासारखे लाल झाले होते. दोघेही आयुधांनी सज्ज झाले होते. दोघांचाही उत्साह दांडगा होता आणि दोघांनीही आपापली तलवार फिरवीत म्हणजेच नाचवीत विजेच्या चमकेप्रमाणे आकाश प्रकाशित करीत होते. ते दोघेही एकमेकांचे छिद्र पाहण्यास टपलेले असून सिंहासारखे गर्जना करीत होते. भ्रांत उद्धांत इत्यादी पट्ट्याचे हात दाखवीत असता ते फारच शोभत होते. नंतर परस्परांनी केलेल्या तलवारीच्या वारांनी शरीरे जखमी होऊन एकाच क्षणात ते रक्तबंबाळ झाले.
इकडे वाघाने भयंकर शक्ती धारण करणाऱ्या पुरुषश्रेष्ठ घाटग्याच्या खांबासारख्या दडावर अत्यंत तीक्ष्ण शक्तीने झटकन प्रहार केला. तेव्हा अंगातून स्रवणाऱ्या वाहणाऱ्या रक्ताने रक्तबंभाळ झालेल्या त्या युद्धविशारद घाटग्यानेही शक्तीनेच त्याच्या मनगटावर म्हणजे भुजावर जोराने प्रहार केला. तेव्हा जणू काय दुसरा वाघच अशा त्या वाघाने त्याच्याकडून प्रहार होत असतानाही स्वतःचे शौर्य दाखवून आपल्या लोकांस हर्षविले. मीनाद व रतनू यांनीही धनुष्य आकर्ण ओढून चालून आलेल्या भैरव चोरास बाणांनी झाकून टाकले. 68 त्या दोघांनी सोडलेल्या बाणांनी विद्ध केलेले ते त्याचे शरीर चाळणीसारखे दिसू लागले. हा एकटा आणि ते दोघे असतानाही तेथे पुष्कळ वेळ युद्ध चालले, तथापि भैरव चोरासच विजयश्री प्राप्त झाली. क्रुद्ध आणि अग्निप्रमाणे तेजस्वी काऊकानेही जोराच्या गदा प्रहागरने शेकडो शत्रू लोळविले. ज्यांची उत्कृष्ट कवचे भग्न झाली आहेत व वक्षस्थळे विदीर्ण झाली आहेत, जे एकाएकी मूर्छित होऊन ज्यांच्या हातातून शस्त्रे गळून पडली आहेत, ज्यांच्या प्रत्येक अवयवातून वाहणाऱ्या रक्ताने जमीन तांबडी लाल झाली आहे, असे रणभूमीवर पडणारे लोक शोभू लागले. गळणाऱ्या रक्ताने लाल शरीरे झालेले ते उत्कृष्ट वीर झऱ्याच्या प्रवाहात मिसळलेल्या गेरूने रंगलेल्या पर्वतांप्रमाणे शोभू लागले. वीरश्रीने विराजमान वीर शिवाजीही तेथे त्यांच्या म्हणजे मराठ्यांच्या व शत्रूंच्या मध्ये चाललेल्या त्या युद्धाचे कौतुक त्या समयी प्रत्यक्ष पाहत होता. त्यावेळी पुरंदरगडाच्या दरडीवरून रक्ताची महानदी गर्जना करीत अत्यंत गर्वाने उन्मत्त झालेली घडाघड वाहून लागली. विमानात बसून अंतरिक्ष प्रकाशित करणारे सर्व देव ते महायुद्ध वारंवार पाहून त्याची प्रशंसा करू लागले. त्यावेळी धारण केलेल्या भयंकर मुंडमाळांनी मनोहर दिसणारा शंकर प्रमथांसह आनंदाने तेथे आला.
अतिशय बुभुक्षित राक्षस त्या क्षणी आनंदित होऊन पुष्कळ मांस मिळाल्यामुळे तृप्त झाले. त्यावेळी बुभुक्षित पिशाच रक्ताने भरलेले मुंडके निर्भयपणे मांडीवर ठेवून भराभर खाऊ लागले. त्यावेळी स्वैर भयंकर उड्या मारण्यात पटाईत अशा डाकिणींसह शाकिनींनी सैनिकांच्या मांसाने आपली शरीरे पुष्ट केली, म्हणजे मांसावर ताव मारला. कवींद्र म्हणाला, अहो द्विजांनो, त्यासमयी गोदाजीने मुसेखानास कसे मारले हे सर्व मी आता सांगतो, ते आपण ऐकावे. बलवान मुसेखानाने गोदाचा भाला मोडल्यावर तो क्रुद्ध होऊन त्याने काळ्या कावळ्याच्या उदराप्रमाणे दिसणारी तलवार हातात घेतली. तेथे त्या विजेसारख्या तलवारीने शेकडो पठाणांचे तुकडे तुकडे होऊन ते भूमीवर पडले. पण मुसेखानाने त्याचे ते अतिमानुष कृत्य पाहून त्याच्या डाव्या बाहूवर आपल्या तलवारीने वार केला. वेगवान मुसेखानाने डाव्या बाहूवर वार केला असतानाही तो महावीर वाऱ्याने जसा वनवृक्ष कंप पावत नाही त्याप्रमाणे कंप पावला नाही. कपाळास खूप आठ्या घातलेले आणि क्रोधाने क्रूर दृष्ट झालेले ते दोघेही हातात भयंकर तलवारी घेऊन पुढे जात मागे येत हत्तीप्रमाणे गर्जना करीत परस्परांना प्रहार करीत असताना त्यांची शिरस्त्राणे आणि कवचे विदीर्ण झाली व ते शोभू लागले. मग एकमेकांच्या शस्त्रप्रहारांनी जखमी झालेले हे दोघेही एकदम रक्ताच्या धारांनी पृथ्वीला अभिषेक करू लागले. अहो, क्षणमात्र तेथे त्या दोघांचे बरोबरीचे युद्ध म्हणजे समसमान झाले. मग त्या युद्धामुळे होणाऱ्या वेदना होत असतानाही गोदाजीने मुसेखानावर वरचढ केली. मग पुष्कळ प्रहारांच्या योगाने अत्यंत विह्वल झाल्या असतानाही त्या बलवान मुसेखानाने गोदाजीच्या मस्तकावर तलवार हाणली. जो याची तलवार आपल्या डोक्यावर पडते न पडते तोच गोदाजीने आपल्या तलवारीने त्या शत्रूस मारले. त्यावेळी तेथे क्रुद्ध गोदाजीने प्रहार केलेला तो मुसेखान खांद्यापासून मध्यभागापर्यंत चिरला जाऊन त्याचे दोन तुकडे झाले. तेव्हा दोन तुकडे झालेले त्याचे शरीर पाडण्यात आले आणि त्यामुळे रक्तप्रवाहाने पृथ्वीतले म्हणजे भूमी तांबडे लाल झाले. गोदाजी जगतापाने मुसेखानास पाडले असता तेथे शेकडो यवन यमराजाचे पाहुणे झाले. खड्गधारी सदाशिसे खड्गयुद्ध करण्यास असमर्थ असलेल्या शत्रूने मागे सरून गर्वाने उत्तम धनुष्य उचलले. त्यानंतर तीक्ष्ण बाणांनी विद्ध करणाऱ्या अशरफ शहाने दोरी ओढून क्षितिजापर्यंत वाकविले. अनेक रंगांनी रंगविलेले इंद्रधनुष्याप्रमाणे लांब असे धनुष्य खड्गधारी सदाजीने चालून जाऊन छेदून टाकले. चलाखाताच्या त्या शत्रूने दोन तुकडे केलेले चित्रविचित्र रंगांचे रुप्याच्या टिकल्यांनी चमकणारे युद्धातील मित्र असे ते धनुष्य त्यावेळी टाकून लगेच त्या शत्रूस मारण्यासाठी त्याने भयंकर परिघ म्हणजे लोखंडी काटे लावलेला सोटा घेतला.
शरीराने सिंहासारखा आणि अतिशय निकराने युद्ध करणारा त्या सदोजीने त्याचे ते आयुध घेताक्षणीच तोडून टाकले. तेथे त्या यवनाने जे जे आयुध आपल्या हाती घेतले ते ते सदाजीने तेव्हाच तोडून टाकले. तेव्हा निशस्त्र होऊन तो फिरवून तो यवन वाट फुटेल तिकडे पळू सुटला. नंतर घाटगेही त्या शत्रुयोद्ध्याशी बराच वेळ युद्ध करून एका हत्तीपासून दुसरा हत्ती जसा पळून जातो तसा त्याच्यापासून वेगाने पळून गेला. मिनाद व रतनू यांनीही भैरवास प्रत्यक्ष काळभैरव समजून प्रलयकाळासारख्या त्या युद्धातून पाय काढला. पुरंदराहून संरक्षणार्थ परत फिरणाऱ्या त्या सेनेकडे खिन्न फतेहखानाने वळून पाहिले नाही. तेथे पुष्कळ सैन्यासह समोर चालून आलेल्या त्या फतेहखानाचा त्या शहाजीच्या पुत्राने शिवाजीने बलाने मोड करून दैव उत्कर्षामुळे अप्रतिहत गती आणि चढत्या पराक्रमाचा तो शिवाजी विजापूरच्या सुलतानाला जिंकण्यास उद्युक्त झाला. जोराने लढून त्यात शिवाजी महाराजांकडून पराभव जाऊन खिन्न म्हणजे म्लान झालेला फतेहखानाने विजापूर गाठले आणि ती बातमी दरबारात एकदम ऐकून महमूद शहाचे मन दुःखी होऊन तो पुष्कळ काळापर्यंत चिंतासागरात बुडाला.